हो, तुम्हाला माहित आहे बायकोला खुश कसा ठेवतात?
काय? कोणच्या?
तुझं आयुष्य मी एवढं सुंदर बनवेल, एवढं सुंदर बनवेल, खूप सुंदर बनवेल.
तुला साधा चहा बनवता येतो का ग? अरे बाई, एवढे सुंदर सुंदर बनवेल. सॉरी.
सुन बाय, जरा कमी बोला जा, नाही तर तुझी चौसष्ट दात तोडून टाकेल.
अगं मम्मी, दात बत्तीस असतात, चौसष्ट नाही.
हा, मला माहित होता तू मध्ये बोलणार, म्हणून दोघांची मोजून चौसष्ट म्हणलाय.
खतरनाक लोग हैं.
अहो, मला ना लय माहेरी जाऊ वाटतंय. तुम्हाला माहितीये सगळ्या बायकांना माहेरी का जाऊ वाटत असतंय?
माहितीये की, सासरच्या चुगल्या सांगायला.
सोचता हूँ कि मेरी आंखों ने क्यों सजाए.
सुशांत, आपण पुढच्या आठवड्यात मालवणला फिरायला जाऊयात काय?
ए, तुझ्या पप्पांकडनं पैसे घेऊन ये, मग जाऊया.
काय तो स्वतःच्या पैशांनी फिरवायला?
बघू, माझ्याकडे पैसे आल्यावर जाऊया मग.
बर ते राहून दे, तुला कधी स्वप्न पडतात काय रे?
होय होय, रोज पडत्यात.
कधी मी स्वप्नात आले का तुझ्या?
नाही नाही, मी अंगारा लावून झोपतोय, त्यामुळे भूत माझ्या स्वप्नात येत नाहीत.
ए अण्णा.
बोल की प्रिया.
लग्नाचं वय झालं आता तुझं.
काय सांगू, घरचे बी मनावर घेणार आणि मनासारखी पोरगी बी भेटणार आहे.
कशी मुलगी पाहिजे तुला?
मला का नाही शांत, सुंदर, सुशील आणि थोडीशी हुशार असणारी मुलगी पाहिजे. आणि हा, तिला स्वयंपाक पण छान आला पाहिजे, कारण मला खायची खूप आवड आहे.
अरे मग
आणि ऐक, मुलगी चहू बाजूने सुंदर दिसली पाहिजे. हा.
एवढंच?
हो.
अरे मग कोणत्या बी मुलीसोबत कर की, तुझ्या बाजूला थांबल्यावर ती सुंदरच दिसणार आहे.
कस काय?
अरे तुझ्या बाजूला म्हैस थांबल्यावर ती सुद्धा सुंदर दिसते, मग पोरगी काय चीज आहे?
अगं जा की बाई, का डोसक खायलीस? अशानं तर माझे लग्न होणार. सगळ्या भावकीमध्ये माझा सत्यानाश करून ठेवला. जा इथल्या. म्हैस चांगली दिसती म्हणा. आता काय म्हशी संग लग्न करू काय? मायला माझ्या जिंदगीचा मजाकच बनविलाय.
काय ग, काय झालं?
ओ, मला गल्लीतल्या सगळ्या बायका चिडवतात त्या.
काय चिडवते त्या?
मी नकटी आहे, मी घरातली काय सुद्धा काम करत नाही असं मला तोंडावर म्हणतात त्या.
आज तुला तोंडावर म्हणते त्या? त्यांच्या तर चल कुठे दाखव मला ये. ओ काय हो, तुम्ही माझ्या बायकोला चिडवताय काय?
होय, चिडवतोय.
काय चिडवताय?
नकटी हाय, एक नंबरची आळशी हाय.
सकाळी उशिरा उठत्या, घरातली काय सुद्धा काम करत नाही.
आणि काय चिडवताय?
नवऱ्याला मारून त्याच्याकडून सगळी कामं करून घेते.
तुम्हाला जरा तर लाजा वाटते ते का नाही? असं तोंडावर खरं बोलाय नसतंय.
एखाद्याला एवढं पण खरं बोलून चिडवाय नसते. माझी सोन्यासारखी बायको आहे, खरं बोलायला पचत नाही तिला.
ओ, डॉक्टरनी मला काय सांगितलं तुम्हाला माहिती आहे ना?
काय?
मला म्हंटले तुम्हाला आरामाची ना खूप गरज आहे आणि तुम्ही आरामासाठी ना स्वित्झर्लंडला किंवा पॅरिसला जा म्हणून. तर आपण कुठं जायचं?
दुसऱ्या डॉक्टरकडं.
ए धर ग चिकन आणि जरा रस्सा क्वालिटी कर आज.
ते ना तुम्हाला एक सांगायचं आहे.
काय?
माझा भाऊ पण या लागला.
तो काय लागलाय आता?
अहो, तुम्हाला सकाळी त्यांनी चिकन घेताना बघितलं.
बायको, I love you. आणलं का नाही फिरायला? कसलं भारी डोंगर आहे, झाडं बघ किती आहेत, वारं बघ कसलं भारी सुटलंय, ऊन तर बघ किती मस्त आहे ऊन.
होय होय, कसलं मस्त ऊन आहे ना. नाहीतर आपल्या इकडं महिना झालं पाऊस चालू आहे. चिक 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 चिक. कपडे वाळत टाकायला आणायला पाहिजे होते, एक तासात सुकले असते.
हा हा थांब थोडस. अगं माझं आवराच राहिले. हा वाव, ठीक आहे, ठेवू का?
कोणाचा फोन होता ग?
अहो, आपल्या शेजारीचा सोनेश बाप्पा.
शेजारी?
अहो, तिचं नवीन लग्न नाही झालं का? नवीन नवीन आहे ना, तर तिला साडी नेणे असताय.
मी जाऊ का मग? म्हणलं मी जाऊ का वावरामध्ये? दादा म्हणत होता मग लयच आळी पडली, औषध दिवशी फवारणं पडतं काय पण.